जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या.
दीनदलित बहुजनांचा आवाज विधानसभेत मांडण्यासाठी भावी आमदार डॉक्टर शंकरदादा माने यांनी कंबर कसली. कवठेमहांकाळ विधानसभेमध्ये बहुजनांचा आमदार निवडून येणार: डॉक्टर शंकरदादा माने. माझी निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण झाली आहे, कार्यकर्त्यांची तयारीला लागा. अशा पद्धतीनं बोरगाव व सावर्डे येथे बहुजन समाज पार्टीच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने हे बोलत होते. भारत देश स्वतंत्र झाल्यापासून या मतदारसंघामध्ये बहुजनांची संख्या ऐंशी टक्के असून सुद्धा आजपर्यंत बहुजन समाजाला राजकीय हिस्सेदारी मिळाली नाही. ते मिळवून देण्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आज बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाला यश नक्कीच येईल आणि आता ती वेळ आली आहे. या प्रस्थापित राजकारण्यांना जनता कंटाळली आहे म्हणून गोरगरिबातील नेतृत्व आता जनता मान्य करेल. या सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत गरीब मराठा समाजातील ओबीसी, एस टी, एस सी समाजातील लोकांच्या निवडणुकीपुरताच वापर करून घेतला. आता मी तो गैरवापर होऊ देणार नाही. तासगाव-कवठेमहांकाळ मतदार क्षेत्रातील निवडणूक लढणे माझं फिक्स आहे, कार्यकर्त्यांनी तयार लागा, असे वक्तव्य डॉक्टर शंकरदादा माने यांनी केले. एकाच दिवशी सावर्डे व बोरगाव येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. जनसामान्याकडून प्रतिसाद चांगला होत आहे. उद्घाटन तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघाचे येणारे आमदार मान्य माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वला धोत्रे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष संतोष कुमार वानखंडे, आटपाडी खानापूर विधानसभा प्रभारी अजित खंदारे, सविता कांबळे, उत्तम नाईक, सीताराम माने, राम माने, विजय माने, प्रशांत माने, सिद्धार्थ माने, अमोल वाघमारे, संतोष पवार, स्वप्नाली सरोदे, सुषमा लोंढे, दशरथ घोडके, सोनू माने आदी गावकरी व पदाधिकारी उपस्थित होते. Tiranga news maharashtraसाठी मुख्य संपादक सलीम बागवान, सलीम अत्तार.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.